की उपोषण तुम्ही चालू ठेवा, त्याच्यात काही हरकत नाही, पण कमीत कमी पाणी तरी घ्या. किंवा आज त्यांचं बीपी एवढं लो होत चाललेलं आहे, साठवर आलेलं आहे, शुगर त्यांची लेवल सत्तरवर आलेली आहे. मला माहिती आहे की हे आकडे खूप भयानक आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या शरीरावर ते उद्भवणार तर आहेच, पण उद्या जर त्यांच्या शरीराला त्यांना त्यांना स्वतःला काही जर बरं वाईट झालं, माझं हेच म्हणणं होतं की उद्या जर मराठा आरक्षण मिळालं, कोणत्या मुलाला असं वाटेल की माझं जी सीट आज मला मिळाली आहे ती मनोज जरांगेंच्या आहुतीवर मिळालेली आहे? कोणत्या मराठा स्टुडंटला वाटेल, कोणत्या मराठा आय एसला वाटेल, कोणत्या मराठा I P एसला वाटेल की आज मी I S I P S झालो की आमच्या एका भावाचं मृत्यू त्याच्यात झाला किंवा त्याचा आहुती देऊन मला ही सीट मिळालंय. आणि म्हणून माझं जरांगे पाटलांना हेच म्हणणं होतं की आमच्या समाजाला, मराठा समाजाला I S I P S doctor engineer होताना आम्हाला बघायचं आहे, ते आम्हाला आमच्या डोळ्याने बघायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीस एकतीस बत्तीसला हा लढा दिला आरक्षणाचा आणि त्यात अनुसूचित जातीच्या लोकांना ते आरक्षण मिळालं. पण छप्पन पर्यंत बाबासाहेब होते. तीस वर्ष बाबासाहेबांनी या समाजाला प्रगती करताना बघितलं. माझी इच्छा आहे की जरांगे पाटलांनी या, या लोकांना आपली प्रगती करताना स्वतःच्या डोळ्याने बघितलं पाहिजे.
जरांगे पाटलांची खरं तर सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणीची मागणी आहे. तुम्ही या सगळ्या भूमिकेकडे कसं बघता? संविधान, तुम्ही बाबासाहेबांचे बंधू आहात, तुम्ही स्वतः कायद्याचा अभ्यास केला असेल, कसं बघता कायद्यात ही सगळी मागणी बसू शकते का? सरकारला ते शक्य आहे का?
का नाही बसू शकत? सरकारने स्वतःच्या तोंडाने कबूल केलं. मराठ्यांना एस सी बी सी मध्ये त्यांनी टेन पर्सेंट दिलं. एस सी बी सीचा फुल फॉर्म काय? Socially and economically backward class. आरक्षणाचा आधार काय आहे? ओबीसी आरक्षणाचा आधार काय आहे? Socially backwardness. मग जर तुम्ही मराठ्यांना सोशली अँड इकॉनॉमिकली बॅकवर्ड, म्हणजे ते नुसते सोशली बॅकवर्ड नाही आहेत तर इकॉनॉमिकलीही बॅकवर्ड झालेत. मग जर तुम्ही स्वतः सरकारने जी आर काढून त्यांना एस सी बी सी केलंय, मग त्या एस सी साठी, सोशली बॅकवर्डनेससाठी ओबीसी कशासाठी आहे? मग ओबीसीचा आरक्षणाचा आधार काय? Socially backwardness. Maratha काय आहे? Socially and educationally economically backwardness. मग त्याला ओबीसी मध्ये का आरक्षण देता येत नाही? त्याला वेगळं का काढताय? हा आधार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला फडणवीसांना कळू नये का?
सरकारचं म्हणणं आम्ही दहा पर्सेंट वेगळं आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे त्याचा लाभ मराठा समाजाने घ्यावा.
हेच जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की वेगळं का? जर आम्ही सोशली बॅकवर्ड आहोत, ओबीसी सोशली बॅकवर्ड आहे, मग आम्हाला वेगळं का काढताय?
पण तुम्हाला वाटतं का दहा टक्के ते टिकणार नाही, कारण कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली त्याच्यात.
ऑब्व्हियसली पन्नास टक्केचं कॅप आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर तुम्हाला जाता येत नाही आणि तुम्ही म्हणता की आम्ही तुम्हाला दिलंय, म्हणजे कोर्टात जाऊन रद्द व्हावं, हीच भूमिका आहे का? म्हणून जे टिकणारं आरक्षण आहे ते टिकणारं आरक्षण म्हणजे ओबीसी मधूनच तुम्हाला ते देणं भाग आहे. आणि ओबीसी मधनं मराठा ऑलरेडी आरक्षण घेतोय. मी आता विदर्भातून आलोय, मी कोकणामध्ये जातो, तिकडचा मराठा कुणबी म्हणून आरक्षण घेतो ना. मग मराठवाड्याचा मराठा हा काय पाकिस्तानमधला आहे का?
अरे त्याने हैदराबादमधनं महाराष्ट्रात आल्यानंतर काय चूक केली आहे का की त्याचा परिणाम तुम्ही त्यांच्यावर अशा पद्धतीने बदला घेताय? आणि म्हणून जर पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी म्हणून आरक्षण घेतो, मग सगळे सोयरे म्हणून इथे का देता येत नाही? साधा सोपा प्रश्न आहे. केवळ एका वर्गाला खुश करण्यासाठी, कारण तो त्यांची वोट बँक आहे, म्हणून या वर्गाला प्रगती करू द्यायची नाही.
तुम्ही प्रखर भूमिका मांडली आज. तुम्ही म्हणाला की कुठल्याही पक्षातल्या उमेदवाराला फिरकू देणार नाही जर आरक्षणाचा मार्ग लागला नाही.
मुळात बरोबर आहे, जर पाटलांच्या प्रकृतीला काही बरं वाईट झालं तर हे एकही इलेक्शन एकही व्यक्तीला मतही टाकू देणार नाही, कोणत्याही बूथवर जाऊ देणार नाही. आज जर एवढा मोठा प्रश्न सुरू असताना या देशा या महाराष्ट्राचे विपक्ष आणि सत्ताधारी दोघंही आपापल्या पक्षाचे बांधणी करण्यामध्ये व्यस्त आहे. अरे म्हणजे तुम्हाला काही केवळ आमची मतच हवी? आम्ही मरायला टेकलेलो आहोत तरी तुमचं तिथे लक्ष जात नाहीये आणि तुम्ही इतरांच्या सभांमध्ये जाताय. म्हणून आज आम्ही ती प्रखर भूमिका घेतली की जरांगेंना काही झालं, आणि मी ही या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आव्हान देतोय की जरांगे पाटलांना जर काही झालं, इलेक्शन्स, राजकारण, हे निवडणुका ह्या सगळ्या गेल्या चुलीत, आम्ही एकालाही या महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
तुम्ही एक भूमिका मांडली की तो विधानसभेतही सोडला गेला पाहिजे, तर तुम्ही काही तुम्ही जरांगेंना काही प्रस्ताव देणार आहात की तुम्ही एकत्र येऊन निवडणुका लढवाव्या, उमेदवार उभे करावे येत्या निवडणुकीमध्ये, तसा काही प्रस्ताव असणार?
प्रस्ताव देण्यासाठी मी स्वतः कुठे राजकारणी आहे? राजकारणी लोक येऊन प्रस्ताव देतील. आम्ही समाज म्हणून एकत्र आहोत. जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला होता, अठरा पगड जातींना घेऊन उभा केला होता, आज तोच महाराष्ट्र जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे. हा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आणि भारत आहे जो जरांगे पाटलांनी उभा केला आहे, आणि म्हणून मी आज त्यांच्यासोबत आहे. मी कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्या त्यांना भेटायला येत नाही. जो महाराष्ट्रामध्ये त्यांनी मराठा जागृत केला आहे, त्या मराठासोबत या महाराष्ट्रातला बौद्ध जो महार कन्व्हर्टेड बौद्ध आहे तोही त्याच्या बरोबरीने उभा करायचा आणि हा लढा यशस्वी द्यायचा, याकरिता मी आलेलो आहे. मी सीटांच्या देवाणघेवाण घेण्यासाठी आलेलो नाही.
काही अंतरावर आणखी एक आंदोलन सुरू आहे ओबीसींचं, तुम्ही तिथं भेट देणार आहात का? त्या आंदोलनाबद्दल तुमचं काय मत?
नाही, खरंच जर कुणाच्या आरक्षण संपुष्टात येणार असेल, काही आमच्याच लोकांनी रॅल्याही काढल्या, आरक्षण बचाव. अरे आरक्षण कुणाच्या येण्यानं कमी किंवा जास्त होत नसतं. जो टक्का तुमचा ठरवून दिलेला आहे, नाईन्टीन थर्टी वनचा आधार आहे, त्याला दोन हजार चोवीसला कसा तो कमी आणि जास्त होणार आहे? तर हा मूर्ख बनवण्याचा हा सगळा धंदा आहे. आणि केवळ या आरक्षणाला नाही तर तुम्ही सांगा ना, मराठा आरक्षण जर तुम्हाला ओबीसी आरक्षण त्याच्या विरोधात उभं करायचं, तुम्ही कुठेही करू शकला असता, पण केवळ इथंच येऊन करायचं, हा कुठे ना कुठे हा नियोजित कट आहे. आणि ज्या दिवशी ओबीसीच्या हक्कावर, अधिकारावर गदा येईल, हा राजरत्न आंबेडकर पहिला असेल त्यांच्या बाजूने उभा राहण्यासाठी. आज ओबीसीच्या कसल्याही हक्कावर, अधिकारावर गदा येत नाहीये. केवळ हे एजंट सोडलेले आहेत जे ओबीसीना भडकवण्याचं काम करतात. ओबीसी, मराठा, बौद्ध हे आम्ही सगळे अंतर्गत एकत्रितच आहोत.
खरं तर प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला जरांगेंना पाठिंबा दिला होता, त्यांची भेट पण घेतली होती, पण आता त्यांची भूमिका काहीशी विरोधात दिसते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या भूमिकेत?
नाही, मला वाटतं ते प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारावा की ते त्यांचे स्टँड असे का बदलत असतात. आम्ही आमचा स्टँड याच्यासाठी बदलत नाही की मी माझं आंदोलन समाजाच्या पैशावर उभं करतो, फडणवीसाच्या इशाऱ्यावर आम्ही आंदोलन करत नाही आणि म्हणून आमचा स्टँड कायम असतो. आणि काही लोकांना वाटत असेल की जरांगेंना आम्ही आत्ता भेटायला येतो, आम्ही एक वर्षापासून एकत्रित आहोत. मागच्या वर्षी मराठा बौद्ध परिषद ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आयोजित केली होती आणि त्याच दिवशी या गावावर हल्ला झाला होता, आम्ही आमची परिषद सोडून या ठिकाणी एक वर्षापूर्वी आलेलो आहोत. हे आम्ही या चार पाच भेटींमध्ये नाही आलो आणि त्या वेळेपासूनचे आमचे ते धोरण होते की हे दोन समुदाय एकत्रित आले पाहिजेत, त्यावर आम्ही एक वर्षापासून काम करत आहोत.
वंचितच्या कार्यकर्त्यांचा विरोध तुम्हाला सहन करावा लागला, कसं बघतो त्या सगळ्या?
दादा
मला वाटतं ते वंचितचे कार्यकर्ते नाही, यांना ही सगळी पेड आहेत. कारण आजही एका सभेमध्ये गदारोळ घालण्याचं त्यांनी काम केलं. आणि हे कुठे ना कुठे आज आम्ही काय म्हणतोय, जरांगे दादा काय म्हणतायत की आम्ही बीजेपीच्या सगळ्या सीटा पाडू. आता मी त्या पद्धतीने बीजेपी जिथे जिथे निवडून गेलेली आहे त्या ठिकाणी मी बौद्धांना तयार करतोय. मग जर अशा अवस्थेत जिथे आम्ही बीजेपीच्या सीट पाडणार आहोत, वंचितच्या कार्यकर्त्यांना दुःख होण्याचं कारण काय? सीट तर भाजपची पडणार आहे. भाजप काय करते, ते स्वतः समोर येत नाही, ते आमच्यातले दलाल पुढे करतात.
वंचितला बी टीम म्हटलं जातं, तुमचं काय मत आहे त्या त्या टीकेकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मला तर वाटतं बी टीम म्हणणं त्यांचा अपमान आहे. जे समोर समोर काम करतात त्यांना बी टीम म्हणणं मला तरी अपमानजनक वाटतं.
दादा दादा धनगर आरक्षणाचा जसा लढा मराठा आरक्षणाचा चालू आहे तसाच लढा धनगर आरक्षणाचा चालू आहे. परंतु ज्यांनी आजपर्यंत धनगर आरक्षणावर मोठमोठे राजकीय पोळ्या भाजल्या तेच नेते, जे नेते ओबीसी जे नेते म्हणून भुजबळ वाघ म्हणून बघता, धनगर आरक्षण धनगर समाज त्यांना भुजबळला नेते मानतो, पण धनगर आरक्षणावर ते तोंडातून शब्द पण काढत नाही किंवा हाके पण काही त्याच्यावर बोलत नाही, कोणीच बोलत नाही.
पाटील यांची भेट घेऊन
मग यावरूनच तुम्हाला त्यांची भूमिका कळेल की हे नक्की प्रायोजित केलेले नेते आहेत जे सोडलेले आहेत. धनगर धनगड हा हा प्रश्न बाबासाहेबांनी त्या काळात सॉल्व्ह केलेला आहे आणि म्हणून आज हे धनगर आरक्षणावर चूप आहेत. जिथे आरक्षणाच्या यादीमध्ये एस टी मध्ये ते जाणार आहेत तिथे ते चूप आहेत, पण स्वतःचं आरक्षण मात्र जिथे काही बाधित होणार नाहीये ते असं दाखवतात की आमचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. म्हणजे एक एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय हा ही प्रवृत्ती महाराष्ट्र या दोघांची बघतोय आणि म्हणून आम्ही त्यांच्या आंदोलनात सामील होत नाही.
खूप खूप धन्यवाद.